रोल.
साहित्यिक टी एस चव्हाण वडार समाजाचं नेतृत्व करतो. परभणीमध्ये झालेल्या घटनेचा अगोदर निषेध करतो. परभणीमध्ये जी झालेली घटना आहे, तो विद्यार्थी तो विद्यार्थी आहे, एल एल बी शिकत होता. तो प्रॉपर निलंगा तालुक्यामध्ये रामलिंग मुदगड गावचा आहे. त्याचे आई वडील दगडकाम, दगड फोडण्याचं काम करतात. ते पुण्याला भोसरीमध्ये राहतात. तो सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी शिकायला एल एल बी शिकतो, एल एल बी फायनल आहे, तो शिकायला होता आणि तो कायद्याचा विद्यार्थी आहे. कायद्याचं उल्लंघन कसं का करेल? तो दगड हातात कसा, दगडाला आकार देणारा, माती दगडाशी खेळणारा, संस्कृती जपणारा हा वडार समाज, त्यांचं जीवन उद्ध्वस्त करून टाकलं, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि प्रशासनाने, पोलिसांनी त्यांच्यावर मारहाण करून त्यांची हत्या घडवली. हे कालच्या घाटीमधील रिपोर्टवरून समजलेलं आहे आणि त्यामुळे हे ही घटना अत्यंत लोकशाहीची हत्या झालेली आहे. जो संविधानाचा रक्षक होता, रक्षकाची हत्या केली, अत्यंत भयंकर घटना घडली. त्यामुळे महाराष्ट्रातील वडार समाज पूर्ण घाबरलेला आहे, भयभीत झालेले. या भयभीत समाजाला दिलासा देण्याचे काम आंबेडकर चळवळीने रस्त्यावर उतरून न्याय देण्यासाठी मागणी केली. आम्हाला न्याय देण्यासाठी ते उतरलेले आहे. त्यामुळे थोडा वडार समाजाला दिलासा मिळाला आहे. त्या म्हणून मी आंबेडकरी चळवळीचं, आंबेडकरी समाजाचं, आंबेडकरी जनतेचं मी आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. आणि यापुढे जर असं जर घडत असल्यास, मनुवादी संस्कृती जर असं डोकेवर काढत असल्यास गरिबांनी कुठं जगायचं? गरिबाला जर असं सरकारकडून, पोलिसाकडून जर मारहाण होत असेल तर गरिबांनी न्याय कोणाला मागायचं? आमच्या वडार समाजामध्ये आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, आम्ही न्याय कोणाला मागायचं? तर आमच्यासाठी बाळासाहेब आंबेडकर रस्त्यावर उतरले, आम्हाला न्याय मिळेल ह्यांची अपेक्षा आहे. परंतु अशा घटनेचा मी निषेध करतो आणि वडार समाज घाबरलेला आहे. घाबरलेला समाजाला महाराष्ट्र सरकारने, देवेंद्र फडणवीस यांनी संरक्षणाची हमी द्यावी आणि त्या कुटुंबाला, उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं, त्यांना एक कोटी रुपये देण्यात यावे आणि त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी द्यावी. आणि पुन्हा मसाजोग येथे सरपंचाची हत्या झाली, ही का लोकशाही म्हणतात का? आणि त्या हत्येकरांना सरकार पाठीशी घालतं, हे अत्यंत चुकीची बाब आहे. लोकशाही पद्धतीमध्ये असं घडत असेल तर चुकीची बाब आहे. समृद्ध लोकशाही, पुरोगामी महाराष्ट्र म्हणणाऱ्या लोकशाहीला काळीमा फासली गेली आहे. असं घटना महाराष्ट्रात घडू नये म्हणून सरकारने लक्ष घालावं आणि वडार समाजाला संरक्षण द्यावं, एवढं मी बोलतो. आणि इथं ससाणे साहेब, इथं समता संघाचे त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आंबेडकर चळवळीच्या सर्व लोकांनी रस्त्यावर उतरून आम्हाला न्याय मागणी करतायत, म्हणून मी सर्वांचा पुन्हा एकदा अभिनंदन करतो, अभि आभार मानतो आणि मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
आज आम्ही सामाजिक समता या सामाजिक संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय आपले जे मनियार साहेब आहेत त्यांना आम्ही निवेदन दिलं की परभणी इथं भारतीय संविधानाचे शिल्पकार, बोधिसत्व घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या सोबत जे बाबासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये संविधान होतं ते मनुवादी मानसिकतेतून ते संविधान त्याची विटंबना करण्यात आली आणि नंतर तिथं शांतता भंग झाली. पण पोलिसांनी जास्त अतिरेक केला. कोम्बिंग ऑपरेशनची गरज नसताना त्यांनी तिथं कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित झालेला तरुण तडुबदार उद्याचा भावी वकील, समाजाचं नेतृत्व करणारा आमचा सोम सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलिसांनी पोलीस कोठडीमध्ये जातीवादातून पोलीस वर्दीमध्ये गुंडा असल्यासारखं त्याला मारलं, त्याचा छळ केला आणि त्याचा त्या पोलिसांच्या हातून मृत्यू झाला. म्हणून ज्या पोलिसांनी त्याला मारलं ते सर्व पोलिसांना बडतर्फ करून कायद्याची कडक शिक्षा झाली पाहिजे अशी सामाजिक समता संघाची मागणी आहे. आणि जर बीड जर तसंच प्रकरण बीडमध्ये जे देश देशमुख सरपंचाचा खून झाला त्या खुनामध्ये महाराष्ट्र राज्याचे आता काल परवा शपथ घेतलेले मंत्री धनंजय मुंडे यांचा हात आहे असा अशी चर्चा आहे. तर धनंजय मुंडे आणि त्यांच्या सहकार्याची सखोल चौकशी होऊन त्यांना सह आरोपी करावं आणि बीडचे सरपंच यांना न्याय द्यावा. जर या दोन्ही प्रकरणामध्ये सरकारने निपक्षपाती भूमिका जर नाही घेतली तर आम्ही सामाजिक समता संघ व आंबेडकरी विचाराचे लोक रोडवर उतरून या सरकारच्या विरुद्ध आंदोलन करू.
तुमचं नाव?
मी श्रीरंग ससाने, संस्थापक अध्यक्ष, सामाजिक समता संघ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.